नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे एन फोर निलेश. सो मित्रांनो, आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एक नवीन काही सुचलेलं आहे आणि मी ते एक फेकून मारणार आहे. आता एक जोक सुचलेला आहे मला, तो फेकून मारला. जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि नाहीच आवडला तर तो जोक माझ्यावर फेकून मारला तरीही चालेल. तर मित्रांनो, एक डॉक्टर असतो, एक बाई डॉक्टरकडे जाते, खूप आजारी असते आणि डॉक्टर चेक करतो आणि डॉक्टर चेक केल्यानंतर बोलतो आपल्याला रक्त चेक करावं लागेल. मग पहिल्या दिवशी तो रक्त घेऊन जातो आणि लॅबमध्ये देऊन येतो. दुसऱ्या दिवशी बाई येते परत आणि घाबरलेल्या स्थितीत म्हणते, डॉक्टर डॉक्टर काय झालं, रिपोर्टमध्ये काय आहे? डॉक्टर म्हणाले तसं काय नाही आहे, पण आपल्याला ना एक्सरा काढावा लागेल. बाई बोलते, डॉक्टर एक्सरा म्हणजे काय?
Oh my god.
तर डॉक्टर विचारात पडला की आपण बाईला समजवायचं कसं. मग डॉक्टरांनी सांगितलं की एक्सरा म्हणजे फोटो काढतात. मग बाई तडकन बोलली, थांबा थांबा थांबा, मी जरा मेकअप करून येते, मग माझा फोटो काढा. असा. तर मित्रांनो, हा तुम्हाला जोक कसा वाटला? आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि नसेल आवडला तर माझ्या तोंडावर फेकून मारा तरी चालेल.